नगर शहरातील झेंडीगेट परिसरात गोवंशीय जनावरांची कत्तल करून गोमांस विक्री करणाऱ्या एकाला कोतवाली पोलीस ठाण्याच्या पथकाने ताब्यात घेत अटक केली. सोहेल जावेद कुरेशी त्याला ताब्यात घेत त्याच्याकडून अडीचशे किलो गोमांस, एक लोखंडी तराजू, एक लोखंडी पाचशे किलोग्रॅम वजनाचे माप, एक लोखंडी सत्तूर असा एकूण पन्नास हजार सातशे पन्नास रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. कोतवाली पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक प्रताप दराडे यांना नगर शहरातील झेंडीगेट परिसरातील हॉटेल मीराच्या मागे पिंजऱ्याजवळ लिंबाच्या झाडाखाली एक इसम गोवंश जनावरांची कत्तल करून त्यांच्या मांसाची विक्री करत असल्याची गुप्त माहिती मिळाली. या माहितीच्या आधारे कोतवाली पोलीस ठाण्याच्या गुन्हे शोध पथकाने छापा टाकून सोहेल जावेद कुरेशी त्याला ताब्यात घेत त्याच्याकडून पन्नास हजार सातशे पन्नास रुपये किमतीचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आला. ही कारवाई पोलीस अधीक्षक राकेश ओला, अपर पोलीस अधीक्षक प्रशांत खैरे, उपविभागीय पोलीस अधिकारी अहमदनगर शहर विभाग अमोल भारती यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक प्रताप दराडे, गुन्हे शोध पथकाचे तन्वीर शेख, अविनाश वाघचौरे, दीपक रोहकले, सत्यजित शिंदे, तानाजी पवार, सूरज कदम, अतुल काजळे, महेश पवार, सुजय हिवाळे यांनी केली आहे.